पाहिलं की तुम्हाला एक माहिती आहे, पहिली बॅलेट पेपरची जी काउंटिंग असते ही सकाळी 8 वाजता झाली. म्हणजे त्यांच्या माहितीतनं आणि आमच्या पोलिंग एजंट जे गेले होते त्यांच्या माहितीतनं हे सर्व आपल्याला कळलं. आणि ती काउंटिंग संपल्यानंतर सर्वांकडे त्यांच्या जे प्रतिनिधी प्रत्येक सर्वांकडे टोटवली की 1550 मला मिळालेले आहेत, त्याच्यानंतर 1500 मतं ही त्यांना मिळालेली आहेत. हे सर्व पहिल्यापासूनही येतं, फक्त A+B करायचं होतं. आणि मग EVM जी ज्या वेळेला त्यांनी चेक करायला घेतलं त्यावेळेला लास्टच्या वेळेला एकने ते प्लस होते, अमोल कीर्तीकर एकने प्लस होते. आता जर हॅक जर करायची होती तर मी प्लसने जाईन ना, हॅक जर करायची होती तर मी एकने कशाला प्लसने मायनस जाईन, मी हजाराने 2000ने 4000ने काय की लाखाने काय असेल ते त्यांनी प्लस जाईन, एकने ते होते. आणि मला वाचवलं कोणी असेल तर बॅलेट पेपरने. बॅलेट पेपरची जी टोटल होती ती पहिल्याने जी केली होती ती नंतर A+B केली असेल आणि त्यातनं त्यांना 51 1501 वगैरे काय मिळाले होते, तो एक आणि इकडचा एक मायनस झाल्यानंतर 50 मधून 48 मतांनी प्लस झालं.
ये इस देश का ऐसा चुनाव का निर्णय है कि देश में ऐसे कितने चुनाव क्षेत्र में इस प्रकार से जो 100 या 1000 के दायरे में हार जीत हुई है, वो सभी क्षेत्र में उस प्रकार से चुनाव के नतीजे अपने कब्जे में लेने की कोशिश हुई है प्रशासन के माध्यम से। और मुंबई का नॉर्थ वेस्ट का चुनाव परिणाम उसका एक ज्वलंत उदाहरण है, किस प्रकार से चोरी मारी <coughs> लूटमार की गई है। हमारी ये मांग है कि ravindra waikar को जो घोषित किया है विजयी, उसको लोकसभा की सदस्यत्व की शपथ लेने से रोकना चाहिए।
सर, सीएम शिंदे ने कहा है कि ये सब अपोजिशन की स्ट्रेटेजी है और झूठे एलिगेशंस लगा रहे हैं ईवीएम के बारे में, ऐसे हो नहीं सकता है ओटीपी से।
ये क्या स्ट्रैटेजी है? कौन सा एलिगेशन है? ये शिंदे कौन है? शिंदे एलन मस्क का बाप है क्या? कौन है शिंदे? उनको क्या पता है? पैसे की बात करो, मैंने कितना पैसा बांटा है चुनाव जीतने के लिए, उसका ऊपर मैं उससे डिबेट करूंगा। नासिक में कितना बांटा है, मुंबई में कितना बांटा है, पैसे खोखे की बात करो, टेक्निकल बात आप मत करिए, खोखे की बात करो। खोखे पेटी की बात अगर आप करे हो, ईवीएम वो खोखा नहीं आपका 50 करोड़ वाला, वो अलग खोखा है जिससे देश का लोकतंत्र बनता है और बिगड़ता है।
ते असतील तर तुम्ही तुमच्याकडे पण तिथे मोबाईल, तुमची अर्धी लोक आतमध्ये मी पाहिली, माझ्याबरोबर देखील 2-3 लोक तुमची टीव्हीवाले आतमध्ये गेले होते, त्यांच्याकडे पण मोबाईल होता. मग ते पण हॅक करू शकतात का, हा पण प्रश्न होऊ शकतो. त्यामुळे या कुठल्याही गोष्टीला अर्थ नाही आहे काही. आणि कोणतरी म्हटले शपथ घेऊन शकणार म्हणजे काय असं, तर हा ती का आईची शपथ आहे का?
नैतिकतेच्या आधारावर तुम्ही शपथ घेऊ नये.
ती का आईची शपथ आहे का? 4.5 लाख लोकांनी मतदान केलेलं आहे, निवडून दिलेलं आहे आणि ती कायद्याच्या दृष्टीने आहे. तुम्हाला कायदेशीर ज्या गोष्टी करायच्या त्या प्रत्येकाने कराव्या, त्याबद्दल काही नाहीये. आणि त्यामुळे अशा पद्धतीने.